आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस.
साहेब घ्या.
घ्या दादा.
वडगाववाला कोण आहे? या पुढे या.
वडगावचे घ्या, वडगावचे.
हा.
निधी जाऊन द्या, नारळ कधी फोडायचं?
नारळ. हो.
चलो सुरेशराव घ्या. पहिले साहेब तुम्ही एक घ्या एक.
वैभवला सांगा ना एक. वैभव फोड एक तू. आहे आहे कुठे वैभव?
रस्ता आमच्या ताब्यात आहे.
कुठे वैभव कुठे? आणि साहेब दांदळ.
एक मिनिट गोरख मागे.
बापू घ्या. मागाशी नारळ नव्हते, बापू घ्या. हे घ्या, आडवाई कुठे गेले? जे मागाशी नव्हते ते यायचं. संतोष घ्या. मी मगाशी सांगितलं बा, आपल्याकडे सगळ्याला कुठं नारळ सगळं हातात भेटेल.
राहुल सुरू आहे. राहुल, राहुल, अ राहुल, राहुलला घ्या पुढं. हो राहुल सुरू आहे. नाही नाही, थांबा, राहुल होत्या. राहुल, राहुल द्या. संदेश, राहुलला घ्या पुढं.
कालच पुरस्कार झाला.
अहो त्यावेळेस तुम्ही गेले, त्यावेळेस गेले तुम्ही. माझा माझ्या कार्यकाळात तर जाऊन बघा. फक्त परत तुमच्यातलेच लोक नका येऊ माझ्याकडं का भाऊ आता ते थांबवावं लागत आहे, त्याची काळजी घ्या.
तर हे सुद्धा मार्चमुळे तीस टक्क्याला कट लागलेला होता शासनाच्या पैशाला. निश्चित एप्रिलमध्ये नव्या याच्यात अनुदान येऊन जातील, याविषयी आमदार साहेब आपल्याला कल्पना देतीलच. तर मी सगळ्यांना एकच विनंती, जिल्ह्यात ओळख आहे तसं आज आमदार साहेब आहेत अमोलजी खताळ म्हणण्यापेक्षा आज तालुक्याचे एक ज्येष्ठ आमदार आणि ज्यांनी आज विधानसभेत किंवा अधिवेशनामध्ये एक निश्चित नावलौकिक राज्यामध्ये कमवलेला आहे. तालुक्याचे प्रश्न तिथं
यानंतर संगमनेरचे लोकप्रिय आमदार अमोलजी खताळ आपल्याला मार्गदर्शन करतील.
दादा चला. दादा दादा आपल्या पाटचाऱ्यांचा
माननीय अमोलजी खताळ पाटील.
चालू होतंय. भविष्यात जे जे काही अनेक रस्ते असतील ते देखील बापू असेल किंवा ही पदाधिकारी मंडळी असेल या सर्वांच्या यांनी भाऊसाहेब असतील ग्रामसभेचे ठराव करून आपण त्या वेगवेगळ्या योजनेमध्ये टाकण्यासाठी आमदार साहेबांकडे जर दिले तर निश्चित आपले रस्त्याचे प्रश्न सुटतील, यात काही शंकाच नाही. जवळे कडलग ते चिखली रोड हा सुद्धा रस्ता प्रलंबित आहे. साबळे वस्ती रस्ता आहे, दांबोडी रस्ता, गोसावी वस्ती, गोरबण रस्ता, वरबेट रस्ता हे नादुरुस्त आहेत. हे अनेक प्रश्न असलेले असतील. काय होतं, बऱ्याचदा नव्याण्णव कामं केली आणि एक काम नाही केलं तर त्यावेळेला प्रश्न उद्भवतात, परंतु सगळ्यांनी सहकार्य करून
जवळ चिखली महत्वाचा विषय तो तो विषय.
हो ठीक आहे ना, आला ना पहिला जवळ कडलग ते चिखली. तर आमदार साहेब निश्चितपणे शंभर टक्के हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने त्यांची वाटचाल तालुक्यामध्ये चालू आहे. हे सगळं आम जनता पाहते. तर हळूहळू शंभर टक्के सगळे प्रश्न सुटणं तसं अवघड असतं, परंतु जवळे कडलग ते चिखली रोड, वरबेट रस्ता ह्या सगळ्या.